नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, मृत्यूपत्र केल्यानंतर मृत्यूपत्रामध्ये सामील केलेल्या मालमत्तेपैकी काही मालमत्तेची विक्री झाली तर काय होतं? आता जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यूपत्र करते तेव्हा ते मृत्यूपत्र काही लगेच कार्यान्वित होत नाही किंवा लगेच त्याची अंमलबजावणी सुरू होत नाही, तर त्या व्यक्तीच्या निधनानंतर त्या मृत्यूपत्राचं अंमलबजावणी केली जाऊ शकते. साहजिकच एखाद्या मृत्यूपत्रामध्ये सामील असलेल्या मालमत्तेपैकी ते मृत्यूपत्र प्रत्यक्ष अंमलबजावणी योग्य झाल्यावर ज्या मालमत्ता कायम असतील तेवढ्याच मालमत्तांपुरतं ते मृत्यूपत्र कायम किंवा लागू करता येईल. उदाहरणार्थ, समजा एखाद्या व्यक्तीच्या चार मालमत्ता होत्या, त्यांनी मृत्यूपत्रामध्ये त्या चारही मालमत्तांसंदर्भात तजवीज केली, मात्र आपल्या हयातीतच त्या चारपैकी दोन मालमत्ता त्यांनी विकून टाकल्या. म्हणजेच त्याचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्या चारपैकी दोनच मालमत्ता त्याच्या मालकीच्या होत्या. साहजिकच त्याच्या निधनाच्या वेळी जेव्हा मृत्यूपत्र कार्यान्वित करायची वेळ येते तेव्हा उरलेल्या दोन मालमत्तांपुरतंच ते मृत्यूपत्र कार्यान्वित होऊ शकतं, कारण बाकी ज्या दोन मालमत्ता आहेत ज्या त्यांनी त्याच्या हयातीत विकून टाकल्या त्या मालमत्तेवर आता त्याची मालकी नाही, आणि त्याची मालकी नसेल तर त्यांनी केलेल्या मृत्यूपत्राने त्या मालमत्तांमध्ये काहीही फरक पडत नाही. याचाच उलटा सुद्धा आपल्याला विचार करता येऊ शकतो की समजा एखाद्या व्यक्तीने त्याच्या हयातीमध्ये मालमत्ता नंतर विकत घेतल्या तर त्याचं काय करता येईल? आता या संदर्भात मृत्यूपत्रामध्ये तसं लिहिणं गरजेचं असतं. हेच उदाहरण आपण जर उलटं घेतलं की समजा एखाद्या व्यक्तीच्या दोन मालमत्ता असताना त्यांनी मृत्यूपत्र केलं आणि नंतर निधनापर्यंत त्यांनी अजून दोन मालमत्ता विकत घेतल्या आणि मृत्यूपत्रामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं होतं की यामध्ये नमूद केलेल्या मालमत्तांव्यतिरिक्त सुद्धा जर काही माझं आढळलं तर त्याची कार्यवाही पुढील प्रमाणे व्हावी, असं जर लिहिलेलं असेल तर त्या मृत्यूपत्रामध्ये सामील नसलेल्या नंतर खरेदी केलेल्या मालमत्तांना सुद्धा ते मृत्यूपत्र लागू होईल. मात्र मी नंतर घेतलेल्या मालमत्ता किंवा यात नमूद करायच्या राहून गेलेल्या मालमत्ता याविषयी काय होईल, त्याचं काय करावं याची काहीतरी तजवीज त्या मृत्यूपत्रामध्ये असली पाहिजे. तसं जर काहीच लिहिलेलं नसेल तर उर्वरित मालमत्तांना ते मृत्यूपत्र लागू करता येणार नाही. म्हणून मृत्यूपत्र लिहिताना दूरवरचा विचार करून आवश्यकतेनुसार तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार असतील त्यांचं मार्गदर्शन घेऊन मगच आपण मृत्यूपत्र अंतिम करावं.
पुढचा प्रश्न आहे, एखाद्या दिवाणी दाव्याच्या निकालाची तीस वर्षांनंतर अंमलबजावणी करता येते का? आता जेव्हा दिवाणी दाव्याचा निकाल लागतो आणि त्या निकालानुसार ज्या गोष्टी घडायला पाहिजेत किंवा करायला पाहिजेत त्या घडत नाहीत किंवा केल्या जात नाहीत, असं जर झालं तर ज्या व्यक्तीच्या लाभात दाव्याचा निकाल लागलेला आहे तो त्या दाव्याच्या निकालाची अंमलबजावणी करून घेण्याकरता पुन्हा एकदा न्यायालयात दाद मागू शकतो. मात्र या अंमलबजावणी करता जी मुदत आहे ती बारा वर्षाची आहे. म्हणजे एखादा निकाल झाल्यापासनं बारा वर्षाच्या कालावधीत तुम्ही त्या निकालाच्या अंमलबजावणीकरता न्यायालयामध्ये दाद मागू शकता किंवा तुमचा अर्ज दाखल करू शकता. पण जर ज्याच्या बाजूनी निकाल लागलेला आहे, ज्याला त्या निकालाची माहिती आहे, त्याच्या त्यांनी जर पहिली बारा वर्ष काहीच केलं नाही आणि एकदम तीस वर्षानंतर त्याला जाग आली तर एवढ्या जुन्या दाव्याची अंमलबजावणी करून घेता येणं हे फार कठीण आहे. अगदी अपवादात्मक परिस्थितीत तसं होऊ शकेल, पण नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के वेळा एकदा मुदत उलटली की ते प्रकरण किचकट होत जातं आणि त्या प्रकरणात अपयश येण्याची शक्यता सुद्धा वाढत जाते. पुढचा प्रश्न आहे, तलाठ्याकडे जर आपण वाटणीपत्र केलं असेल तर त्याचा दर्जा किंवा वैधता काय? आता वाटणीपत्र म्हणजे जेव्हा सहहिस्सेदार आपल्या मालमत्तेची आपसात वाटणी करतात त्याचा दस्त. आता सर्वसाधारणतः वाटणीपत्रासारखा महत्त्वाचा दस्त आपण नोंदणीकृत करणं अपेक्षित आहे. मात्र आपल्याकडचा कायदा आणि मध्यंतरी काही आलेले निकाल याचा जर आपण धांदोळा घेतला तर वाटपपत्र किंवा कौटुंबिक व्यवस्थापत्र याची नोंदणी असलीच पाहिजे अशी काही सक्ती नाहीये. म्हणून समजा काही कुटुंबियातील सदस्यांनी अनोंदणीकृत वाटपपत्र किंवा कौटुंबिक व्यवस्थापत्र वगैरे जर केलं तर एखाद्या वेळेस ते न्यायालयामध्ये वैध ठरू शकतं. शक्यतोवर आपण ही सगळी कागदपत्र करताना नोंदणीकृतच करावी. पण समजा भूतकाळात काही कागदपत्र झालेले असतील, त्याच्यात आता बदल करता येत नसेल किंवा ती कागदपत्र करणाऱ्या व्यक्ती आता हयात नसतील तर आपल्याला त्या जुन्या कागदपत्रांच्या वैधतेवरच लक्ष केंद्रित करायला लागतं. आणि एकंदर आपल्या प्रकरणाची वास्तविक परिस्थिती, त्यातली सत्य परिस्थिती, गुणवत्ता, मुदत या सगळ्या गोष्टींचा आपण एकत्रितपणे विचार करून आपलं हे कौटुंबिक व्यवस्थापत्र कायद्याच्या कसोटीवर टिकू शकेल का याचा विचार करावा. गरजेप्रमाणे या बाबतीत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घेऊ शकता.
पण हा जो विषय आहे ना, हा काळा किंवा पांढरा असा नाहीये, ज्याला आपण ग्रे एरिया म्हणतो त्या ग्रे एरियामधला हा विषय आहे. म्हणजे अशा प्रकरणांमध्ये ठोस कायदेशीर तरतूद आपल्याकडे नाही. म्हणून जेव्हा जेव्हा अशी कायदेशीर प्रकरणं उद्भवतात तेव्हा सगळा विचार करावा, सगळं मार्गदर्शन घ्यावं आणि तरीसुद्धा या प्रकरणाचा निकाल कुठल्याही बाजूने झुकू शकेल, कुठल्याही बाजूने लागू शकेल, ही खूणगाठ मनात कायम बांधून ठेवावी. म्हणजे निकाल बरा वाईट कसा जरी लागला तरी त्याला आपल्या मनाची तयारी पाहिजे. आणि अशी मनाची तयारी जर तुमची नसेल तर ही प्रकरणं पुढे फार रेटू नयेत. आणि जर तुमच्या मनाची तयारी असेल, तुम्ही कुठल्याही निकालाला सामोरे जायला तयार असाल, तर मग तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याशी सल्लामसलत करा, त्याचं मार्गदर्शन घ्या, यश आणि अपयश याची शक्यता काय आहे त्याचा अंदाज बांधा आणि मग आपण हे प्रकरण दाखल करू शकता. धन्यवाद.